काय बेल वाजत नाही काय?
डिजिटल युगात पालकत्व आणि संधी, आव्हान आणि संधी.
हा, मोठ्याने वाजत नाही. थांबा मॅडम, जरा थांबा. बेल
नमस्कार, आज मी तुम्हाला डिजिटल डिजिटल इंडिया
नाही बोला केलं.
डिजिटल युनियन असते त्याबद्दल मी तुम्हाला आव्हान आव्हान संधी याबद्दल माहिती देत आहे. कारण आजच्या जगात शिक्षणाला फार मोठं महत्त्व दिलं जातं, कारण शिक्षण हे सहजासहजीने मिळत नसतं. ते आपण कॉम्प्युटरद्वारे किंवा इतर शिक्ष कॉम्प्युटर, मोबाईल, ट्रान्झिस्टर यासारख्या याच्यातून मुलांना दिलं जातं. परंतु पालकांना पालकांनी ते स्वतः आत्मसात करूनच आपल्या मुलांना ते शिक्षण दिलं पाहिजे. कारण जर पालकांनी ते आत्मसात केले तरच ती मुलं ती स्वतः आत्मसात करू शकतात. परंतु आजच्या शाळेमध्ये डिजिटल उपकरणे दिलेली आहे, त्यामुळे मुलेसुद्धा डिजिटल कॉम्प्युटर आहे आणि पालकांनीसुद्धा डिजिटल कॉम्प्युटर होणे आवश्यक आहे. परंतु काही वेळ असा होता, आपल्या पर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डिजिटल भारत इंडियाचे स्वप्न हाती घेतलं होतं, त्यांनी ते पूर्ण करून म्हणजे आपल्याला ई ई लर्निंगमुळे त्यांना आरोग्य त्यांना घर बसल्या सर्व घर बसल्या शिक्षण मिळत आहे. त्यामुळे काही गोष्टी अशा असतात की त्यामुळे अनेक शिक शाळांना मुलांनासुद्धा शिक्षण घरी हे शिक्षण देता येते. ई लर्निंगमुळे त्यांचं शिक्षण घर बसल्या आधार कार्ड, मोबाईल का मोबाईल, घर घर आरोग्यसेवा या सर्व गोष्टी, शिक्षण हे सर्व त्यांच्या घर बसल्या मिळत आहे. त्यामुळे आपला भारत देश फार समृद्धी आहे.
माईक थोडं जवळ करा.
म्हणूनच म्हणून काही जे असतात तुकाराम महाराज म्हणतात, मुलगा मूत्र असावा ऐसा मुंडा, तो तिन्ही लोकी त्याचा झेंडा. परंतु आज सोशल मीडिया वापरणाऱ्या युवकामध्ये असं होतं की मुलगा हवा ऐसा गुंडा, त्याचा त्याच्या सोशल मीडियावरती झेंडा. परंतु असं न वागता काही लोक आपल्या यंत्रांचा काही विचार करत नाही, ते स्वतः घटस्फोट होतात, ॲक्सिडेंट होतात, त्याचा विचार करत नसतात, ते आपल्या मीडियममध्ये दंग झालेले असतात. तर असं होऊ नये, तर त्यांनी स्वतः प्रत्येक गोष्ट आत्मसात करून घेतली पाहिजे. कारण स्वतः आत्मसात करणे म्हणजेच एक मोठं महत्त्व आहे. कारण आपण आत्मसात केलं तर तर आपल्या मुलापर्यंत हे विषय होऊ शकतं. आपल्या मुलंसुद्धा सुशिक्षित होऊ शकतात. आजची मुलं ही सुद्धा आता कॉम्प्युटर झालेली आहे, कारण ती साक्षर झालेली म्हणजे त्यांना उपकरणं मिळाल्यामुळे ती साक्षर झाली तर त्यांच्या पालकांनीसुद्धा साक्षर होणं फार मोठं गरजेचं आहे. अशा काही सुविधा आहेत त्या आपल्यापर्यंत पोचल्या आणि आपला भारत देश आत्मनिर्भर आहे. त्यामुळे महिला सक्षमीकरण अशा अनेक गोष्टी ह्या आपल्याला या माध्यमातून मिळतात. त्यासाठी आपल्या शाळेच्या मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा जर काही आपल्या मुलांना कुठे मोठे व्हायचं असेल, त्यांना चांगलं शिक्षण द्यायचं असेल तर बँकात वेळ तर काही लोक त्यात मदत करू शकतात. त्यासाठी सरकारसुद्धा आपला कटिबद्ध आहे. तर काही पालकांनी आपल्या मुलांसाठी काहीतरी हितासाठी चांगलं केलं पाहिजे, त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे किंवा पालकाशी संबंध जमवून आपली मुलं कुठेपर्यंत काय करतात, कुठे शाळेत जाऊन कुठे त्यांचे काय होतं, म्हणजे शाळेपर्यंत पोचतात किंवा नाही याचासुद्धा त्यांनी विचार करायला पाहिजे. परंतु काही वेळ असं असलं की मुलं परीक्षेच्या नंतरच शाळेत येतात, पण त्यांना समजत नसतं की आपली मुलं कुठेपर्यंत काय करतात. तर असं होऊ नये. तर आपली मुलं जोपर्यंत घराकडून शाळेपर्यंत येतात तोपर्यंत पालका शिक्षकांचं लक्ष असतं. फक्त आठ तास मुलं शाळेमध्ये असतात, पण बारा तास मुलं घरी असतात. पण आताच्या युगात म्हणजे मुलं शिस्तही नसते, कारण मुलंही आता स्वतःची लाडकी असल्यामुळे आम्ही काय त्याला बंधन करू शकत नाही. स्वतः पालकच स्वतःलाच भीती लावून घेतात. तर मुलांना शिस्त नाही, आता पालकांना शिस्त लागते. त्यामुळे कोणी काही करू शकत नाही. आजचं जग हे असंच आहे. त्यामुळे पुढे काही असं पालकांना सुद्धा आपल्या मुलांना व्यवस्थित शिक्षण मुलांना व्यवस्थित शिक्षण देऊन त्यांचे आधारस्तंभ त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना ते साथ दिली पाहिजे, तरच ती मुले आपलं जीवन सार्थक करू शकतील. ते कोणत्या गोष्टीमध्ये कुठे त्यांना काय चांगलं का शिक्षण असेल त्याचा विचार त्यांनी करून त्या मुलांना चांगलं शिक्षण दिलं पाहिजे. ज्या क्षेत्रात चांगलं शिक्षण असेल, जे काही चांगले गुण असतील जे ते त्यांनी आत्मसात करून आपल्या मुलाला घेऊन कुठे शिक्षण असेल, कोणत्या ज्या ठिकाणी मिळत नसेल ते दुसरीकडे असेल, अशा वेळेसुद्धा तिथे नेऊन त्या लोकांना दिलं पाहिजे पालकांनी. हे पालकाचं मोठं ध्येय आहे. तर आजची मुले ही वाया न जाता त्यांनी स्वतः पाया उभं राहून आपलं स्वतःचं रक्षण करणं हे मोठं ध्येय आहे. मुलं ही नेहमी स्वतःच्या पा पालकांनी जर का त्याच्यासाठी साथ दिली तर ती मुलं आपला आधारस्तंभ करू शकतात. नाही तर काही मुलं वाया गेलेली मुलं म्हणजे व्यसना अधीन असतात, ती मुलं काही करू शकत नाही, ती व्यसनाच्या अधीन असतात. कारण रस्त्यात पडलेली काही माणसं असली तरी ते न ते आपल्या सोशल मीडियामध्ये दंग असतात. त्यांना कुठे माणसं बरोबर दिसत नसते. ॲक्सिडंटसारखे मोठे असले तर तिथे त्यांना काहीच माहीत नसतं ही आता काय घडलं आहे हे सुद्धा त्यांना माहीत नसतं. परंतु त्यांना ते काही स्फोट होतात, डॉक्टर बरे चांगल्या माणसं मरण पावतात, कारण त्या देशाचं नुकसान होतं. डॉक्टरसारख्या माणसं हे झाल्यामुळे देशाचं का मुलांचं फार नुकसान होतं. तर असं होऊ नये तर डॉक्टरची माणसं काही लोक असतात ते सुद्धा आपल्या सेवासाठी तत्पर असतात. तर काही वेळ असं येऊ नये.